नमस्कार. शिक्षण आणि नोकरीत आरक्षण मिळवण्यासाठी एक खूप महत्त्वाचं डॉक्युमेंट लागतं, बरोबर? तर महाराष्ट्र शासनाने नुकताच त्याबद्दल एक मोठा आणि खरं सांगायचं तर एक गरजेचा बदल केला आहे. आता हा बदल नेमका काय आहे आणि याचा आपल्यावर काय परिणाम होऊ शकतो, चला हेच आपण आज सोप्या भाषेत समजून घेऊया.
ठीक आहे, तर आपण हे सगळं कसं समजून घेणार आहोत? सगळ्यात आधी मूळ अडचण काय होती ते बघू. मग सरकारने त्यावर काय उपाय काढला, या नवीन निर्णयामुळे अर्ज करण्याच्या पद्धतीत नेमका काय फरक पडलाय आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या सगळ्याचा परिणाम काय झालाय. चला तर मग एक एक करून पुढे जाऊया.
चला, सगळ्यात आधी त्या मुख्य समस्येबद्दल बोलूया. म्हणजे बघा, नॉन क्रीमी लेअर किंवा एन सी एल सर्टिफिकेटसाठी जे पात्र लोक अर्ज करायचे त्यांना एक मोठी अडचण येत होती. आणि गंमत म्हणजे ही अडचण एका अगदी छोट्याशा गोंधळामुळे निर्माण झाली होती, पण त्याचा त्रास मात्र खूप मोठा होता.
आता हे एन सी एल सर्टिफिकेट किंवा नॉन क्रीमी लेअर सर्टिफिकेट यामागची मूळ कल्पना काय आहे? तर ती खूप सोपी आहे. आरक्षणाचा फायदा समाजातील अशा लोकांना मिळावा जे आर्थिकदृष्ट्या क्रीमी लेअरमध्ये येत नाहीत. आणि हे कशावरून ठरतं? तर अर्जदाराच्या पालकांच्या उत्पन्नावरून.
बरं, मग प्रश्न असा येतो की हे उत्पन्न मोजण्याचा नियम नक्की होता तरी काय? खरं तर नियम अगदी स्पष्ट होते, त्यात काहीच गोंधळ नव्हता. पण खरी मेख होती ती नियम पाळण्यात. म्हणजे नियम एकीकडे आणि प्रत्यक्षात घडत होतं भलतंच.
आता इथेच बघा, अधिकृत नियम काय सांगतो की एन सी एल सर्टिफिकेटसाठी उत्पन्न मोजताना पगार आणि शेतीपासून मिळणारं उत्पन्न हे धरायचं नाही, ते वगळायचं. पण प्रत्यक्षात काय होत होतं? अनेक ठिकाणी अधिकारी हेच उत्पन्न धरून हिशोब करत होते आणि याचा परिणाम अनेक पात्र लोकांचे अर्ज सरसकट फेटाळले जात होते. म्हणजे बघा, नियमात एक आणि वागण्यात दुसरंच, आणि याचमुळे लोकांवर अन्याय होत होता.
अखेरीस हा जो अन्याय होत होता त्याची दखल शासनाने घेतली आणि संपूर्ण राज्यात ही प्रक्रिया एकाच पद्धतीने योग्य प्रकारे व्हावी यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला.
ही गोष्ट तशी बरीच जुनी आहे. दोन हजार तेरामध्येच मूळ नियम आले होते की पगार आणि शेतीचं उत्पन्न वगळायचं, पण तरीही गोंधळ सुरूच होता. मग दोन हजार वीसमध्ये यावर खास बैठक झाली आणि अखेरीस चार जानेवारी दोन हजार एकवीसला महाराष्ट्र शासनाने एक शासन शुद्धीपत्रक काढलं. सोप्या भाषेत सांगायचं तर जुन्या नियमातली चूक दुरुस्त करणारा एक नवा आदेश काढला, जेणेकरून सगळी प्रक्रिया पारदर्शक आणि एकसारखी होईल.
ठीक आहे, मग या शुद्धीपत्रकामुळे नेमकं काय बदललं? म्हणजे सरकारने अशी काय नवीन गोष्ट आणली ज्यामुळे ही जुनी समस्या सुटणार होती? चला, तेच आता आपण बघूया.
तर या समस्येवरचा उपाय म्हणून सरकारने एक भन्नाट युक्ती केली. त्यांनी काय केलं? फक्त आणि फक्त एन सी एल अर्जांसाठी एक वेगळाच एक खास उत्पन्नाचा दाखला तयार केला. याचा उद्देश एकच होता, जुन्या चुका टाळायच्या आणि संपूर्ण प्रक्रियेत एक स्पष्टता आणायची.
आणि ही प्रक्रिया एकदम सोपी करण्यासाठी चार नवीन फॉर्म्स आणले गेले. म्हणजे बघा, फॉर्म क एक जो तलाठ्याकडे अर्ज करण्यासाठी आहे, मग फॉर्म ख एक ज्यात तलाठी स्वतः उत्पन्नाचा रिपोर्ट देणार, त्यानंतर फॉर्म ग एक जो तहसीलदारांकडे अर्ज करण्यासाठी वापरायचा, आणि शेवटी फॉर्म घ एक ज्यावर तहसीलदार अंतिम उत्पन्नाचा दाखला देणार. यामुळे झालं काय की अर्जदार आणि अधिकारी दोघांसाठी सगळं काही एकदम सोपं आणि स्पष्ट झालं.
आणि हा जो बदल आहे ना, तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. या नवीन फॉर्म्समध्ये विशेषतः ख एक आणि घ एकमध्ये उत्पन्नाचे तीन भाग केले आहेत. पहिला भाग शेतीचं उत्पन्न, दुसरा पगार किंवा पेन्शन आणि तिसरा भाग म्हणजे या दोन्ही गोष्टी सोडून इतर मार्गांनी मिळणारं उत्पन्न. आता यामुळे काय झालं? अधिकाऱ्यांसमोर सगळं चित्र एकदम स्पष्ट झालं. एन सी एलसाठी फक्त तिसऱ्या भागातील उत्पन्न विचारात घ्यायचं आहे हे आता कोणालाही सहज कळणार होतं.
चला, आता आपण बघूया की हा नवीन उत्पन्नाचा दाखला मिळवण्यासाठी अर्ज कसा करायचा, याची प्रक्रिया काय आहे स्टेप बाय स्टेप.
तर बघा, सगळ्यात पहिली पायरी आहे तलाठ्याकडे अर्ज करण्याची. फॉर्म क एक आणि आवश्यक कागदपत्र घेऊन आपल्या तलाठी कार्यालयात जायचं. त्यानंतर दुसरी पायरी, तलाठी स्वतः तुमच्या कागदपत्रांची पडताळणी करतील आणि फॉर्म ख एकमध्ये तुमचा उत्पन्नाचा अहवाल तयार करतील. आता तिसऱ्या पायरीमध्ये तलाठ्यांनी दिलेला हा रिपोर्ट घेऊन फॉर्म ग एक सोबत तहसीलदारांकडे अर्ज करायचा. आणि मग शेवटची पायरी, तहसीलदार सगळं तपासून तुम्हाला फॉर्म घ एकवर अंतिम अधिकृत उत्पन्नाचा दाखला देतील. एकदम सरळ आणि सोपी प्रक्रिया आहे.
बरं, हे सगळं तर झालं प्रक्रियेबद्दल, पण या छोट्याशा बदलाचा लोकांवर, अर्जदारांवर काय परिणाम झाला? हा बदल खरंच इतका महत्त्वाचा का आहे?
आणि गंमत म्हणजे ही गोष्ट खुद्द शासनानेच आपल्या कागदपत्रांमध्ये मान्य केली आहे. त्यांच्याच शब्दात सांगायचं तर, जुन्या पद्धतीमुळे मागासवर्गीय व्यक्तीस नाहक अन्याय होत असल्याची बाब समोर आली होती. म्हणजे सरकारलाही हे मान्य होतं की सिस्टममध्ये काहीतरी चूक होती.
तर या बदलाचे फायदे काय झाले? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मूल्यांकन आता अधिक निष्पक्षपातीपणे होतं. पात्र लोकांवर होणारा अन्याय थांबला. संपूर्ण महाराष्ट्रासाठी एकच स्पष्ट आणि प्रमाणित प्रक्रिया तयार झाली. यामुळे नागरिकांनाही एक आत्मविश्वास मिळाला की अर्ज कसा करायचा. आणि या सगळ्याचा अंतिम परिणाम म्हणजे ज्यांना खरंच गरज आहे त्या योग्य लाभार्थ्यांना शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमधील आरक्षणाचा लाभ घेण्याचा मार्ग मोकळा झाला.
बघा, एका फॉर्ममधला एक छोटासा बदल किती मोठ्या संधी निर्माण करू शकतो हेच यातून दिसतं. एका छोट्याशा स्पष्टीकरणामुळे कितीतरी लोकांचं आयुष्य बदलू शकतं. आणि मग मनात विचार येतो की आपल्या आजूबाजूला अशा आणखी किती प्रक्रिया असतील ज्यांना अशाच एका छोट्या पण महत्त्वाच्या बदलाची गरज आहे.